नाशिकमध्ये सहा पाकिस्तानी महिला आढळल्यात. पोलिसांकडून महिलांना भारत सोडण्याच्या सूचना नाहीयेत. पाकिस्तानींना भारत सोडण्याची काल मुदत खरं तर समजले संपलेली आहे. पाकिस्तानी महिलांसंदर्भात काय निर्णय होतो याकडे आता लक्ष लागलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, खरं तर अठ्ठेचाळीस तासामध्ये भारत सोडण्याचे आदेश या पाकिस्तानी नागरिकांना देण्यात आले होते आणि कालचा शेवटचा दिवस होता. तर असं असून सुद्धा नाशिकमध्ये सहा पाकिस्तानी महिला आढळलेल्या आहेत.
आणि खरं तर गेल्या नाशिकमध्ये आणि काही महिलांचे लग्न सुद्धा झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक वर्षांपासून राहत असलेले किंवा लग्न झालेले जे महिला आहेत अशा लोकांसंदर्भात जे गाईडलाईन्स केंद्राकडून जे पोलिसांना जे आहे ते प्राप्त अद्याप झाले नाहीत किंवा अजून आले नाहीत.
हम्म
त्यामुळे नाशिक पोलीस सुद्धा संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. या महिलांवरती नेमकं काय कारवाई करावी किंवा कशा पद्धतीचं नोटीस या महिलांना द्यावं, हे टेक्निकल काही जे इश्यू आहेत त्यामुळे अद्याप नाशिक पोलिसांकडून कुठल्याही सूचना ज्या आहेत या महिलांना देण्यात आलेल्या नाहीयेत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून काही महिला राहतात, त्यानंतर दोन हजार चौदा पंधरा अशा म्हणजे वेगवेगळ्या वर्षी हे नाशिकमध्ये महिला आहेत आणि अनेक वर्षांपासून राहतात आणि ते
हम्म जी धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अशा महिलांबाबत काय.